नमस्कार, आज आपण बनवूया अतिशय टेस्टी आणि सोपी रेसिपी, ते म्हणजे मालपुवा. हा मालपुवा मी पाकातला बनवलाय. वरच्या साईडने एकदम क्रिस्पी, आतल्या साईडने मऊ जाळीदार होतो. बऱ्याच ठिकाणी होळीसाठी हा मालपुवा बनवतात. आता हा मालपुवा मी पाकातला बनवलाय, पण बिना पाकाचा मालपुवा कसा बनवायचा हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. चला तर मग बघूया रसरशीत मालपुवा कसा बनवायचा. खूप सोपी रेसिपी आहे. तर इथे मी पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आता एका मोठ्या बाउलमध्ये हा मैदा काढून घेतला. त्याच्यात पाव वाटी रवा घालायचा आहे. बारीक रवा आहे हा. मैदा आणि रवा मिळून एक वाटी झालं पाहिजे अशाप्रमाणे ते मोजून घ्यायचं आहे. आता याच्यात बारीक वाटलेली वेलची पावडर आणि बडीशोप घातली. थोडंसं मिक्स करून घ्यायचं हे. आणि आता याच्यात दूध घालून मिक्स करायचं आहे. तर कोमट दूध घेतलंय, पाऊण वाटी दूध घेतलंय, पण जर मिश्रण घट्ट वाटत असेल तर थोडंसं एक्स्ट्राचं दूध अजून वापरणार आहे. आता तुम्हाला जर बिना पाकातला मालपुवा बनवायचा असेल तर तुम्ही या मिश्रणामध्ये अर्धा कप साखर घालू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पाक बनवायची गरज लागत नाही या मिश्रणामध्ये साखर घातली तर ते सुद्धा मालपुवे अतिशय टेस्टी होतात. तर आता हे मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये फेटलेली दुधावरची दोन ते तीन चमचे साय घातलेली आहे. साय घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. साय फेटूनच घाला, साईऐवजी तुम्ही मिल्क पावडरसुद्धा घालू शकता. आता हे मिश्रण झाकण ठेवून दहा मिनिटं साईडला ठेवून देऊ रवा फुलण्यासाठी. तोपर्यंत पाक बनवून घेऊया. एका कढईमध्ये पाऊण वाटी साखर आणि पाऊण वाटी पाणी घातलं आणि आता याचा गुलाबजाम बनवण्यासाठी जसा पाक बनवतो एक तारी तसा पाक बनवायचा आहे. बिना पाकाचे मालपुवे सुद्धा खूप टेस्टी होतात. आता या पाकामध्ये मी अगदी दोन थेंब खाण्याचा रंग घातलेला आहे पिवळा, मालपुव्यांना छान रंग यावा म्हणून. तुमच्याकडे केशर असेल तर ते घालू शकता किंवा काहीच नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता बघा पाक चिकट झालेला आहे, एक तार बनतीये म्हणजे पाक तयार झालेला आहे आणि याचा शेवटचा थेंब सुद्धा तार तुटतीये म्हणजे परफेक्ट पाक तयार झालेला आहे. आता मिश्रण छान भिजलंय, रवा फुलल्यामुळं हे घट्ट झालेलं आहे. आता इथे तीन ते चार चमचे दूध घालून हे मिश्रण थोडंसं पातळ बनवून घेणार आहे. डोशाच्या पिठाप्रमाणे हे मिश्रण पातळ बनवायचं आहे. एक वाटी आणि वरती चार चमचे असं दूध लागलेलं आहे.
आता तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये हे मिश्रण पळीने फक्त ओतायचं आहे, याला पसरवायचं नाही. आणि त्याच्यावरती अशा प्रकारे उलटण्याने तेल टाकायचं, म्हणजे मालपुवा छान फुलून येतो, पुरीसारखा फुगतो टम्म आणि आतल्या साईडने जाळीदार होतो. मालपुवा तळतेवेळी तेल खूप जास्त टाकायचं नाही कढईमध्ये, कमी तेलामध्येच हा मालपुवा तळायचा आहे आणि गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती हा मालपुवा तळायचा. दोन्ही साईडने मस्त सोनेरी रंग येईपर्यंत हा मालपुवा तळून घेतलाय. तुम्ही याच्यापेक्षा अजून थोडासा डार्क रंगावरती तळू शकता. तर खूप क्रिस्पी झालाय वरच्या साईडने हा मालपुवा. आता लगेच हा मालपुवा पाकामध्ये टाकायचा आहे आणि पाकामध्ये जवळपास पाच ते सात मिनिटं ठेवायचा आहे. आता हा मालपुवा पाकामध्ये छान मुरतोय तोपर्यंत आपण दुसरा मालपुवा बनवून घ्यायचा, म्हणजे आधीचा मालपुवा छान पाक पितो तोपर्यंत. तर अजून एक मालपुवा बनवून दाखवते बघा. तेलामध्ये फक्त पळीने ओतायचं आहे हे मिश्रण आणि वरती तेल टाकायचं. छान फुलून आला की मग साईड पलटी करून मस्त तळून घ्यायचा आहे. फ्राय पॅन असेल तुमच्याकडे तर एकाच वेळी दोन ते तीन मालपुवे तळू शकता. कढई असल्यामुळं एकच मालपुवा तळला एका वेळी. आता तळलेला हा मालपुवा सुद्धा पाकामध्ये सोडायचा आणि आधीचा मालपुवा पाच ते सात मिनिट झालेली आहे, छान पाक मुरलेला आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं तो काढून घ्यायचा. आणि बघा मस्त रसरशीत असा मालपुवा तयार झालेला आहे. खूप सुंदर झालेला आहे मालपुवा. आता बाकीचे मालपुवे सुद्धा असेच तळून पाकामध्ये पाच ते सात मिनिटं छान पाक मुरेपर्यंत बनवून घेणार आहे. तर सगळे मालपुवे बनवून झालेले आहेत आणि एका वाटीच्या प्रमाणामध्ये सात आठ मालपुवे सहज बनतात. मोठ्या साईजमध्ये छोटी साईज बनवली तर अजून जास्त बनतील. तर असे हे वरच्या साईडने क्रिस्पी आतून मऊ जाळीदार रसरशीत मालपुवे तयार झालेले आहेत आणि खरंच खूप टेस्टी होतात. एकदा बनवून बघा आणि रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. चला तर मग अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा या होळीला हे मालपुवे बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.